सर संजय राऊत यांनी पुन्हा एकदा वक्तव्य केलेलं आहे बाळासाहेबांच्या बाजूला दुसऱ्याचा फोटो लावणं हे राष्ट्रीय कट आहे आनंद दिगे हे कोणतेही नेते नव्हते उपनेते नव्हते ते फक्त ठाणे जिल्हा प्रमुख होते अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे शिवसैनिकांनी आंदोलन देखील केलेलं आणि आपली पहिली प्रतिक्रिया अरे संजा भुंकणाऱ्या कुत्र्या दिघे साहेबांचं सा, नाव घेण्याची तुझी लायकी आहे का तुझी योग्यता काय आज तुला या भाषेत आणि माझं मीडियाला आव्हान आहे की ह्या भाषेतलीच प्रतिक्रिया तुम्ही दाखवा भुंकणाऱ्या कुत्र्या तुझी योग्यता आहे का या धर्मवीर दिघे साहेबांनी तुला कशा कशात वाचवलेलं हो आहे हे लोकांसमोर आणू का आम्ही तू धर्मवीर दिघे साहेबांची पात्रता पाहतो धर्मवीर दिघे साहेब हे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना पितृतुल्य मानायचे आणि बाळासाहेब ठाकरे सुद्धा धर्मवीर आनंद दिघे साहेबांना आपला सगळ्यात लाडका शिष्य म्हणून त्यांना मानायचे तू दिघेसाहेबांची योग्यता काढतो एक जिल्हा प्रमुख होते अरे त्यांनी ठरवलं असतं ना ते आमदारही झाले असते आणि खासदारही झाले असते आणि मंत्रीही झाले असते त्यांनी लोकांना आपल्या कार्यकर्त्यांना नेते बनवलं आमदार बनवलं आणि खासदार बनवलं तुझी योग्यता काय अरे तू राहतो त्या ठिकाणी आत्तापर्यंत शिवसेनेचा नगरसेवक निवडून आणू शकला नाहीस मागच्या दाराने अरे आमच्या आमदारांच्या जीवावर आमच्या माणसांच्या जीवावर तू राज्यसभेचा खासदार झालास तुझी योग्यता आणि लायकी आहे का धर्मवीर आनंद दिघे साहेबांवर टीका करायची तोंड सांभाळून बोल तू आतापर्यंत दिगे साहेबांचा सा नेहमी दुस्वास केलायस नेहमी त्यांना पाण्यात बघितलंयस तुझ्या एका मुलाखतीमुळे आमच्या धर्मवीर आनंद दिगे साहेबांना टाडा लागलेला आहे हे आम्ही विसरणार नाही तोंड सांभाळून बोल पुन्हा एकदा तुला आम्ही इशारा देतोय नाही तर तुझी आम्हाला तुझी योग्यता तुझी पात्रता आम्हाला दाखवावी लागेल तेवढं लक्षात ठेव ठाणे हो। जिल्ह्यामध्ये ठाणे जिल्ह्यातील उभाटाच्या नेत्यांना त्यांनी अप्रत्यक्षपणे सांगितलेलं आहे की बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत तुम्ही धर्मवीर आनंदिगे साहेबांचा फोटो लावू नका आणि ते लाचार झालेले नेते आहेत त्यांना जर धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जर कळकळ असेल त्यांच्याबद्दल जर रिस्पेक्ट असेल मग त्याचं आव्हान आहे मला हे जे उभाटाचे जे नेते आहेत कार्यकर्ते आहेत ना त्यांनी संजय राऊत यांचा निषेध करावा तुमच्या जर हिंमत असेल तर नाहीतर तुम्हाला तुम्हाला ही ठाणे शहरातील ठाणे जिल्ह्यातील नव्हे महाराष्ट्रातील जनता उभाटाच्या नेत्यांना ठाण्यात फिरून देणार नाही त्यांना सुद्धा इशारा देतोय आम्ही नंतर जर आमची जनता साहेब प्रेमी जर तुमच्या मागे जर लागले ना आम्हाला तुम्ही नेपाळचं उदाहरण देताय आता तुम्हाला आम्ही सांगतो जर शिवसैनिक रस्त्यावर उतरले हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद साहेब यांना मानणारे शिवसैनिक रस्त्यावर उतरतील आणि तुमची पळताभूई थोडी होईल हे लक्षात ठेवा आणि खरं खरंच जर तुम्ही धर्मवीर आनंद दिगे साहेबांचे शिष्य असाल तर संजय राऊत यांचे पुतळे जाळा तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही जर दिगे साहेबांना बाप मानत असाल ना तर, तर संजय राऊत यांचे पुतळे जाळा तुमच्यात हिंमत असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता आनंद दिगे यांना कुठेतरी फक्त ठाणे जिल्ह्यापुरुद्ध मर्यादित करण्याचा हे बघा धर्मवीर आनंद दिघे साहेबांना नेहमी यांनी पाण्यात पाहिलं धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा नेहमी अपमान केला त्यांना एवढा प्रचंड असा मानसिक त्रास द्यायची ही लोक त्यांचं जिल्हा प्रमुख पद सुद्धा काढायच्या मागे लागलेले तुम्हाला मी उदाहरण देतो काशीनाथ घाणेकर नाट्यगृह आहे त्यांना आम्ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव देणार होतो परंतु यांनीच या लोकांनी धर्मवीर आनंद दिगे साहेबांचं सा नाव त्या काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाला देऊन दिलं नाहीये एवढा राग साहेब गेल्यानंतर यांच्या मनात होता फक्त ठाण्यात आल्यानंतर केवळ त्यांच्या समोर नतमस्तक होण्याचं जे नाटक करतात ते उभाट्याचे जे काय ठाण्यातले जे काय आहेत ना उरले सुरलेले यांनी लक्षात ठेवा धर्मवीर आनंद दिगे साहेबांचा सा इतिहास धर्मवीर आनंद साहेबांची प्रतिमा आणि धर्मवीर आनंद दिगे साहेबांचं काम हे पुढे नेण्याचं काम एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जे सुरू आहे महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानात हिंदुस्थानाच्या बाहेर जे घेऊन जाण्याचं काम आहे ते केवळ एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे आज सचिवालयामध्ये आज मंत्रालयामध्ये आज साहेबांचा जेव्हा फोटो लागला जातो ना तेव्हा आम्ही साहेब प्रेमी लोकांचं ऊर भरून येतं आणि संजासारख्या कुत्र्यांची आज मान खाली जाते ठाण्यातील जनता नाही महाराष्ट्रातील जनता यांना त्यांची योग्य ती जागा दाखवेस वर्ष झाले असते त्यांच्या पोटात असलेला राग धर्मयूर दिगे साहेबांची लोकप्रियता आजही लोक त्यांना देव मानतात वाडी वाडी वस्ती वस्ती झोपडपट्टी कामगार वस्ती आदिवासी वस्ती उच्चभ्रू वस्ती दिगे साहेबांना जे देव मानतात आणि यांना कोण कुत्र्यांनी विचारत नाहीत म्हणून त्यांच्याबद्दलचा जो दुश्वास है, तो तेंचा तुन तो। सर, आहे तो त्यांच्या वक्तव्यातून बाहेर येतो सर राजेंद माजी यांनी आरोप केलेला आहे की एकनाथ शिंदे यांना सेंदूर लावल्यामुळेच ते आमदार खासदार होऊ शकलेले आहेत जर त्यांना सेंदूरच लावलं नसतं तर ते काहीच करायचं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंद दिगे साहेब यांचे आशीर्वाद एकनाथ शिंदेसाहेबांच्या पाठीमागे कायम आहेत आणि म्हणून ते पुन्हा पुन्हा आमदार झाले मंत्री झाले मुख्यमंत्री झाले उपमुख्यमंत्री झाले ते आशीर्वाद कायम आहेत म्हणून त्यांचे आशीर्वाद आणि त्यांनी शेंदूर लावला म्हणून परंतु अरे राजन विचारे ॲ ॲ करून ते त्या आपल्याला जे हे करतात हां ऐकलं का हां समजलं का विषय काही कळत नसतो अरे राजन विचारे तुला एकनाथ शिंदे साहेबांनी शेंदूर लावला होता ना म्हणून तू आमदार झालास खासदार झालास आणि त्यांनी जेव्हा तुझ्या त्या ह्या दगडावरचा हात काढला ना तेव्हा तू आमदारी नाही खासदारी नाही आणि आता हिंमत असेल तर नगरसेवकाला उतर तू नगरसेवकाबद्दल सुद्धा तुम्हाला तुम्हाला आम्ही हरवणार आहोत तू मान्य केलंस की एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीमागे बाळासाहेबांचा आशीर्वाद होता परंतु तू आता आमदार आणि आमदार किल्ला पडलास खासदार किलाही पडलास म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी हात काढला म्हणून तू पडलास हे तू मान्य केलं आधी तू नर्मदेतला गोटा आहेस हे स्वतः मान्य कर सर काम नातेवाईक होता आणि त्यांनी चौकशी केली अरे ती व्यक्ती तो फोटो बघा ती व्यक्ती तो फोटो त्याचे नातेवाईक चोवीस तास मातोश्रीवर असतात चोवीस तास मातोश्रीवर असतात आता तुम्ही त्यांना विचारा ना काल मोठ्या मोठ्या गप्पा मारत होते अनिल देसाई होते विनायक राऊत होते अरविंद सावंत होते इवन उद्धव ठाकरे होते आणि मोठ्या मोठ्या टोमणे मारत होते आज त्यांना विचारा की आता तुम्ही याचं उत्तर काय देणार की व्यक्ती कोण आहे सरकारवर टीका करत होते तुमच्या घरामध्ये असणारी चोवीस तास व्यक्ती आणि त्याचे कुटुंब यांनीच तो प्रकार केलेला आहे आता तुम्ही त्याचं उत्तर उद्धव ठाकरे यांच्याकडनं घ्या त्यांनी चौकशीमध्ये असं देखील सांगितलेलं आहे की त्याच्या प्रॉपर्टीच्या वादामध्ये उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे नेहमी हस्तक्षेप करायचे त्यामुळे तो हस्तक्षेपामुळे आता त्या माणसाने सांगितलेलं आहे आणि हे काय नवीन नाही आहे हे नवीन नाही आहे हस्तक्षेप प्रॉपर्टीचा वाद असेल टेंडर असेल या सगळ्यामध्ये त्यांचा हस्तक्षेप मुंबईमध्ये असायचा हे नवीन नाहीये आता त्या व्यक्तीच्या पर्सनल प्रॉपर्टीमध्ये सुद्धा तर नेते लक्ष घालत असतील आणि एखाद्याला जबरदस्ती करत असतील तर ज्यांचा त्याला उत्तर देईल भाजप असं असू सुद्धा शकतं मी काल सुद्धा म्हणालोय कारण काल तेव्हा ती घटना घडली तेव्हा या लोकांनी ते बोट सत्ताधारी महायुतीतल्या पक्षांवर टाकलं त्याच्यामुळे कदाचित मोदी साहेबांचा वाढदिवस असताना अशा पद्धतीने कृत्य घडवून आणणं आणि सहानुभूती घेणं हा हेतू असू शकतो त्यांच्या प्रतिक्रिया पा कालही मी ते म्हणालो जर आमच्यावर अशा पद्धतीने टीका करत असाल तर ती संशयाची सुई आपल्याकडे जाते हे कालही माझं वक्तव्य होतं सकाळी जोपर्यंत आरोपी पकडला नव्हता तो आरोपी त्या आरोपीचा भाऊ हे चोवीस तास मातोश्रीवर असतात तुम्ही मातोश्रीचं सगळं फुटेज काढा तुमच्या लक्षात येईल अनेक फोटो त्या व्यक्तीचे भाऊ आणि अने अनेक फोटो मध्ये ती व्यक्ती उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे यांच्यासोबत आहेत अनेक फोटो आहेत अनेक व्हिडिओच्या क्लिप काढा सर येणाऱ्या काही दिवसांमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक मुंबईचा महापौर शिवसेनेचा कसं आहे की ते थोडं म्हणणार की आमचे काही वीस जागा पण येणार नाहीत विधानसभेच्या निवडणुकीला म्हणत होते इव्हन म्हणजे रिझल्टच्या वेळी हॉटेल बुक केलेली हॉटेल्स बुक केलेली मुख्यमंत्री कोण याच्यावरनं भांडणं सुरू केलेली त्याच पद्धतीने आता महापौर आमचा आहे होईल अशा पद्धतीने म्हणतायत पण ते स्वतःचं हसं करून घेणार आहे राहुल गांधी बालिश शाळे करत आहेत एक खोटा नेरेटिव्ह पसरवण्यासाठी प्रयत्न करतायत राहुल गांधींनी हे पुरावे निवडणूक आयोगाकडे द्यायला पाहिजेत निवडणूक आयोगाने त्यांना अनेक वारंवार पत्र लिहिली परंतु त्यांच्याकडे पुरावे सादर न करता हे केवळ पत्रकार परिषदा आहेत लोकांमध्ये वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न आहेत अशा पद्धतीने जर आम्ही वागलो असतो राहुल गांधी म्हणतात तर राहुल गांधीच निवडून नसते आले या ठिकाणी जे काही त्यांचे थोडेफार जे नेते निवडून निवडू आले ते पण निवडून नसते आले केवळ लोकांच्या डोळ्यात धुळफेक करण्याकरता या सर्व पद्धतीच्या टीका सुरू आहे काँग्रेस असा पहिला पक्ष आहे गडकरीच्या बघा काँग्रेस बद्दल मी काय बोलू संपूर्ण देशात काँग्रेस संपलेला आहे त्यामुळे ठाण्यातही काही नाही असं मला वाटतय त्यांचा पक्ष वाढव ही त्यांना मी सदिच्छा देतो शुभेच्छा देतो सर पवार देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा शिवाजी महाराज शेतकरी हा चिंताना नाही मी काही शरद पवार म्हणाले ते ऐकलेलं नाहीये त्याच्यामुळे काही प्रतिक्रिया देत नाही आपला विषय संपलेला एक